हे बघा.
चावले.
हा. श्री स्वामी समर्थ. मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण कामानिमित्त देवगडमध्ये इलेलोच होतो, तर आपल्या जाता जाता पोखरबाव गणपती मंदिर भेटला, तर मी म्हटलं दर्शन घेऊन जाऊया. तर वाजलेत आता 1:30 आणि कडक कडक ऊन लागतं आणि मी हेल्मेट वगैरे काय आणले नाही, विसरले.
खूप ऊन असा.
पावसाळा चालू होतो त्याच्यामुळे काही एवढी हे नव्हती सवय. आता उन्हाळा चालू झालेला तर पाऊस तसं गेलेलोच असा, असं काय बोलू शकत नाही की पाऊस गेलोच असा. तर आपण आता पहिलं दर्शन घेऊन येऊया आणि मग नंतर घरी जाऊया. आता इथून वाजले आपल्या, आता घरी जाऊ किती वाजतील हो?
तर इथून आता एक तासभर लागत, अधिक लागत.
हां, एक तासभर लागत. तर चला गणपती बाप्पाचं थंय दर्शन घेऊन येऊया. तर चला आता मंदिराकडे पोचलो आपण. आज रविवार असा, मला वाटलं दुपारचं कोण नसतं, पण थोडीफार गर्दी दिसता.
बरीच बरीच गर्दी.
हा हां, मला वाटलं एवढ्या दुपारच्या कडेवर कोण नसताला. किती वाजले होता आता?
1 वाजले,
एक नाही, 1:30 वाजलो.
1:30 वाजले. ही बघ
मग त्या सांगते 1 वाजता आपण थंयसून निघालो.
साईडला काढते. खालती खूप गर्दी आहे, खालती खूप. तिला भूक लागली आहे. मूर्ती मस्त आहे ना. आणि उंदीर मामा. तर ह्या मंदिर असा श्री सिद्धिविनायक महागणपती मंदिर आणि ह्या पांडवकालीन मंदिर असा दाभोळ्यातला. आणि बाकीची माहिती बघा लिहिलेली असा, पूर्ण इतिहास लिहिलेलो आहे. खालच्या साईडला पण एक मंदिर असा, तर तुमका खालती गेल्यावर दाखवतोय. बघा, वाचून घ्यावा. खालती बघ गर्दी आहे.
गर्दी आहे. अरे एवढं आहे आतमध्ये, बापरे. या इन्स्टावरती लय फेमस झालं ना मंदिर, लय व्हायरल झालेले रील. सुंदर आहे, सुंदर. तिथे वाव, कालच ब्लॉग बघितलेला आहे आणि आज आईला किती सारे आहेत.
मासे बघ. पाणी एकदम क्लिअर आहे.
क्लिअर आहे हा, स्वच्छ एकदम.
1 2 3. Under water.
IPhone.
तुका सांगत होते गोप्रो घेऊन ये, मस्तपैकी अंडर वॉटर शॉट भेटला असता.
हो, हाय, किती भारी ना.
सगळे हे आहेत लहान काळे.
जरा शूट तुम्ही पण हे घ्या.
हा, मी आतमध्ये बघितलेच नाही.
असं पोखरलेला म्हणून पोखरबाव.
अच्छा, पोखरबाव.
तिकडून धबधबा आहे एक वरती, वरच्या साईडला एक धबधबा हा.
कुठून वरती?
आणि मग त्या पाणी इकडे येतं. आता धबधबो कमी झालो हा, पावसाळ्यात मोठं असतं, इकडे वरतीपर्यंत पाणी येतं.
ओके. हा हा. अच्छा, आणि ते मासे बरेचसे असत. हे बघा.
एकदम क्लिअर पाणी आहे.
पण किती आहे ना, म्हणजे कालच आपण व्हिडिओ बघितली इथला.
हा, आणि इकडेच आपला कामिला.
हा, आणि ते किती भारीच. असं म्हणजे येऊचं पण प्लॅन नव्हतं, पण देवानच आमका घेऊन येलो.
तसे मासे पण
वाव, धरा ना, धरा ना, धरा ना, मी करते.
जवळ येतं सगळं. तू जाशी खाली.
नाही. यो गणपती बाप्पा मोरया.
चावले.
हा,
सगळे दांडकाळे होता आणि मळवे असत, मळवे आणि दांडकाळे.
त्यामध्ये
भारी. पुढे मंदिर आहे, तिकडे जाऊया.
कुठे जाऊया? हा, बजरंग बली.
राहता मंदिर.
काय ते?
ह्या मंदिरात क्लिअर आहे पाणी कसलं.
हा, इथे पाणी स्वच्छच आहे.
अंडर वॉटर भारी येते ना. ते आता बांधले नाही, पहिलं असं नाही.
पण हे मासे आहेत ना, ते त्याच साईडला असे वळतात इथे जाऊन, असं का?
तिकडे खोल आहे ना पाणी, तिकडे कसं हे आहे, वाहता पाणी.
अच्छा,
इकडे बरं राहावाक भेटता त्यांना.
चल तिथे जाऊया. हे पकडा ना मला त्या पाण्यामध्ये.
होय. <laughs> तुम्ही कुठले?
आम्ही डोंबिवलीचे.
डोंबिवली.
हा, मी बघते तुमचे व्हिडिओ नेहमी.
हा हा. <laughs> अरे वा, thank you. <laughs> हा
फोटो काढूया. हो हो हो.
चल.
कुठे तुम्ही? आमचं गाव आहे.
गाव ह्याच गाव.
आमचं गाव आहे का?
अरे वा, थंडा थंडा कूल कूल. पकड.
सुंदर, लय भारी वाटला.
शिवपिंडी आहे.
हा
मी प्रॉपर व्हिडिओ बनवला, त्याच्यात ना हे सगळं सांगितलेलं.
हा,
माका आता आठवत नाही काय काय सांगितलं.
आपण तिथे काका आहेत त्यांना विचारूया.
या साईडला नागदेवता दाखवलेली असावी बघा. पडशील तर वाहवान जाशील.
नाही होणार एवढा हे नाही आता. आणि माझा तर असा पाणी जाऊ शकत नाही, एवढा फोर्स नाही.
<laughs> एवढं फोर्स नाही की एवढा वजन नाही, वजन असा. मासे भारीच वाटतात होय ना. संध्याकाळचं येऊन बसाक मस्त.
आपण आता हय इलो ना तर माका असं वाटलं कोण नाही ओळखत असा, म्हणजे तो हे इलेला, अरे तुम्ही aarushree sawant ना, म्हणजे माका ओळखला पहिला, तुमका नाही. <laughs>
हो नाही, ती बोलली की आधी अमोलचं नाव माका आठवला, तुझा आठवला नाही.
नाही नाही नाही, त्यांनी मला बघून ओळखलं,
<laughs> चल आता चल.
असं मला बघून ओळखलं, समजलं ना.
ओके, तर इकडे हनुमान दाखवले नसत. इकडे दत्त मंदिर छोटासा, आणि अजून 2-3 मंदिरं असतात इकडे छोटी छोटी. इकडे पण दत्त मंदिर असत आणि वरच्या साईडला गणपती बाप्पांचं मंदिर.
पण शांत वाटत ना.
असं खालती हा मंदिर ह्या माका पण माहित नाही होता. मी एकदा पहिल्यांदा इलेलं आहे ना आधी खूप, तर वरसूनच पाया पडान गेलोय.
हा, अच्छा,
नंतर माका एक जण बोललो की ह्या मंदिर थंयच हा, जा पाणी वाहता ना.
हा,
तर मी म्हटलं काय म्हणतो, मग नेक्स्ट टाइम इले तेव्हा म्हटलं खाली जाऊनच बघूया. तेव्हा रील व्हायरल झालेली आहे कोणाची तरी. म्हटलं आयला हय मी येऊन गेलोय आणि माकाच माहित नाही.
पण हे शांत वाटत ना, एवढा गरमी असं बाहेर, बाहेर गेल्यावर ऊन लागतं, हे शांत वाटतं मस्त.
मस्त शांत. बघा वरती मंदिर असं आणि असं खालती जायचं लागतं खालच्या मंदिराकडे, शिव मंदिर.
तर ह्यांका मांजर दिसला. अरे ले काय, <laughs> त्यांका मांजरा लय आवडतात.
नाही रे, माशी नाही, खाली माशी लय रागावलं. झोप झोप, सॉरी,
मग तुम्ही इरिटेट करताय मांजरांना. घरचे पण ह्याच्यामुळे तुमच्यावर चिडतात मांजरा, समजलात ना?
झोप बाबा तू झोप.
ह्याच्यामुळे तुमच्यावर ते चिडतात.
तुका बोललेलो आहे ना मी, दोन सुपारीच्या झाडासारखं झाड बघितलं फांदीवाला.
एकाच झाडाला.
एकाच झाडात दोन.
हा, हे बघा, एकाच झाडाक लागून दोन इलेली असत.
दोन फांदी आहेत अशी.
हा.
तिथून दिसत नाही अजून ते.
क्लिअर दिसत नाही ना, हे झाडं येत आहेत. ह्या चाफ्याचा कसलाच असा हो.
चाफ्याचाच होता.
तर आता आम्ही चाललो घराक, उशीर झालो असा.
खूप.
आणि मी काय हेल्मेट वगैरे काय आणलंय नाही, त्याच्यामुळे करपाक झालेलं आहे ऊन असून. तर आता घराकडे जाऊन भेटूया. तर चला जाऊया फटाफट घरात. तर जाता जाता आचऱ्याचो बाजार भेटलो. जाताना काहीतरी भाजी घेऊन जा. आज रविवार असो उद्या सोमवार असा भाजी भेटतात.
नाही हो, काय व्या.
हे भेंडी गावठी आहे ना?
हा, ही बघ, ही गावठी आहे.
खायची
थांबा दाखवते, ही बघ.
कशा होतो इथं वाटो?
20 रुपये.
20 रुपये.
हा.
नको एक मुळं हा झाला ना,
काय
मुळं होतं, मुळं बाऊल होता पण
ते घे जाता.
मुळ्याची जोडी कशी असा?
20 रुपये किलो तेवढे.
द्या दोन द्या. थोडं मुळंवाला द्या हे.
मुळावाली जाते.
हा इथे द्या, इथे एक द्या. याच्यातले एक खायची तरी काढा. काय काय चिकनचं दुकान खडे असा?
चिकनचा टाकाय खया.
अजून दुसरा या खय खय तरी बोलले ते.
दुसरा खया. कन्या चिकनचा खया गो. चिकनचा मग दुकान.
त्यांच्याकडे कलेजी हवी होती नाही बोलले, हय काहीतरी बोलले ते असं पुढे. हा हा. तर फायनली कलेजी भेटली. माका वाटलं कलेजी नाही भेटली.
कलकलाक झाला.
रविवार गाजवूया थोडा आज संध्याकाळी. कलेजी वलेजी फ्राय कर.
आणि निमरात कलकलाक झाला कलेजी कसली खाते.
हो तर असा आज घरी गेल्यावर नंतर खायसारखं वाटणार, आता नाही वाटत आहे.
रात्री वाटत आता काही येत नाही, आता पूर्ण हैराण होऊ झाला.
चला जाऊया घरात आता.
चला.
तर मंडई आज 7 काप्याचे घावणे बनले जातात. दुपारी आदला ऊन लागला. आईंचं स्पेशल पदार्थ ह्यो 7 काप्याचे घावणे.
गरमले लय झोप लागला गरम
गरम जाता, लय ऊन पडता कडक.
भरपूरच जाम होता.
दुपारी असलं ह्या झाला ना डोक्या दुखाक लागला ते ह्याच्यासून ऊन असून.
ऐकूया तसं जाण्याची दुखतला ऊनच पडता मग नुसता. नदीत गेले राजगोनी.
होय होय. आज आपल्याकडे बॅटरी ही असा, कारण आपली ती टॉर्च असा ती राज आणि माशांका घेऊन गेले.
बघितलं.
सात काप्याचे घावणं ह्याच्यात काढून ह्याच्यात काढताय
हा, आपल्या उशीर झालं, आईने हे केलेलं नाही आधीच. आता दुसरं दाखवते तुमका परत ह्या करताना.
7 केलं की कमी केलं?
5 केले.
5. कारण 7 केले ना तर खूप जाड होता
5 केल्याने.
लय हिरवा नाही परतत नाही ते रे.
आणि मग ते कुस्करतात पण परतत नाही.
हो नाही होतच.
हा तेच, मागे मी 7 केलं ना पूर्ण कुस्कराक लागलं, तरी
कुस्करक लागलं हड्यातून त्याला पलटताना ना
हा हा
आम्ही बनवलं, पण 4 नाही तर 5 केले ना तर बरोबर होतं.
हिरवा लगेच
हा, हे एकदम परफेक्ट तुला, म्हणजे अजिबात काही कुस्कारलं वगैरे काय नाही.
काय कुस्कारलं नाही.
हा,
नाही कुस्करा ते ह्याचं कसं कुस्करात ह्याचं मापात आहे तेवढाच ह्या करू काय.
रेसिपी विचारलं काय पूर्ण काय.
रेसिपी आपला चून करतो मोदकासाठी ता आणि घावण्याचा पीठ नाही. पहिलं घावणं आता हो बघा आईने टाकून घेतलं नाही सरळ, तुमका दाखवते थोड्या.
नंतर ती
तो बघ
हा,
पलटतली,
तो पहिलो
पलटतली म्हणजे डायरेक्ट आई नुसतं पलटतलाय.
अर्धो पलटतली.
हा अर्धाच घालायचा आणि तो परतायचो आणि त्याच्यावर परत अर्ध घालायचो तो परतायचा त्याच्यावर चून घालून आता उलटा सुलटा उलटा सुलटा परतायचं.
हा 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 हा
हे बघ आता हे कसं येईल बघ दोड्याकडे येईल.
मस्त येईल ह्यो एकदम, अजिबात हैसून थैसून खैसूनच कुस्कारलो नाही.
नाही कुस्करायचं मापात नेमके केलंच ना पाकळी ह्या तरी बरे येतं.
हा
जास्त केलंच नाही लय तर त्याची विरघळतच.
अच्छा, हा हा
गोडी गुळ असताना त्याच्यात
हा बरोबर. अरे बघा आग लय पेटता, मोबाईल जरा किती वाटतं मागा चुलीकडे न्याव, हे जरा खूपच जवळ नेतात.
आग होईल.
घे
तर ह्या बघा एका साईडला टाकून घेतात चून.
काय तसंच ठेवायचा उकळून
अर्ध्या साईडला टाकायचं.
अर्ध्या साईडला टाकून घ्यायचं आणि ती फोल्ड करायची नाही नंतर ती अर्धी साईड ती
असं टाकायचं. आता परतून ह्याच्यावर टाकायचं येत नाही.
सावकाश.
शेकलो मी काढतो निकळा होय बरोबर.
हे बघा भारीच.
असं अर्ध घालायचं असं घालायचं
हा,
त्याच्यावर घालायचं आणि हे पलटायचं परत.
तर हे बघा ही दुसरी पलटी झाली.
पलटी मारल्या
आणि आता तिसऱ्या साईडला ह्या करतात.
झाला मेथीची भाजी, काळ्या वाटाण्याचा सांबारा.
आईंका फोन येलो वहिनींचो. <laughs>
काय गावली 50क 2 हाडले
आकडे 50क 2 भेटले.
मेथी ना.
तर
मेथी होय.
काय
तिसरं घाल ह्या.
हो, तो लिंबी वचून आणले ना मला.
तिसरं कापू. मंडळी, ते पाच काप्याचे म्हणजे सात काप्याचे म्हणतात, हे पाच काप्याचे घावणे बनवून तयार झालेले आहेत.
सात.
आई बोलले सात काप्याचे बनवलं तर काय कुस्कारतात, म्हणून ते पाच काप्याचे करून ठेवले, म्हणजे ते व्यवस्थित दिले बघा, ते अजिबात कुस्कारले वगैरे काही नाही. मग आता ते चून संपला म्हणून आता एवढासा पीठ हेरवला, ते आता साधे घावणे काढून घेतोय. तर ना असा म्हणजे आज चिकन असा रविवार असा म्हटलं काहीतरी बनवूया, पण आईंका असं मूड झालं असं म्हणजे हे म्हणजे कधीपासून त्यांचं ठरलेलं आहे की ह्या करूया सात काप्याची घावणे केलो नाही हो, केलो नाही, मग त्याच्यामुळे
केलंय तेव्हा तुम्ही नाही होतात.
हा आम्ही नाही होतो, आम्ही खंय गेलेलो ते पुण्यात गेलेलो, त्याच्यामुळे
पुण्यात. ह्या होता ना, काय होता आता, दसरो होतो दसरो.
दसरा हा ते आम्ही पुण्यात गेलेलो.
तुम्ही पुण्यात होता आम्ही केलंय.
मग आईचं असं मन झालं करूचा, म्हटलं केलं नाही. तर चला येवा तुम्ही पण घावणे खाऊ, घावणे खाऊ नाही तर चिकन खाऊया. आईंच्या हातचे स्पेशल हे घावणे. तर मंडळी आज लय कडक ऊन लागला, एवढा कडक ऊन पडला ना विचारू नका, असं डोक्यावर पूर्ण ह्या दुखता आणि चुलीकडे बसून या गरमीत अजून ह्या होता.
हा भिजाल झाला माका ती बसले.
हो चुलीकडे जात होता अजून ह्या.
हा लय आग होता रे.
तर आजचा व्हिडिओ हे थांबूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.